महाराष्ट्राच्या विधानसभेबद्दल मी सांगू शकतो किंवा विधिमंडळाबद्दल सांगू शकतो की अनेक महत्त्वाचे कायदे तर या विधिमंडळाने केलेच, पण त्या कायद्यांवर झालेली चर्चा इतकी गुणात्मक आहे, कारण या रचनेमध्ये गडचिरोलीच्या शेवटच्या टोकाचा माणूस, नंदुरबारच्या शेवटच्या टोकाचा माणूस किंवा मराठवाड्यातला, कोकणातला जो शेवटचा माणूस आहे त्याचाही प्रतिनिधी या विधानमंडळात आहे आणि त्यामुळे तो कायदा होत असताना त्या कायद्याचा परिणाम या शेवटच्या माणसावर काय होणार आहे त्याबद्दल मत मांडणारा, त्याची बाजू मांडणारा हा या सभागृहात आहे. आणि म्हणून अत्यंत प्रगल्भतेनं हे कायदे होतात, सामान्य माणसाकरता कायदे होतात आणि जेव्हा नवीन कायदा येतो त्याच्यावरची चर्चा ही विधानमंडळामध्ये अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारची होते. अनेक वेळा अमेंडमेंट ऍक्ट असतात, आपण कधी कधी वाचतो की बिना चर्चेचा कायदा मंजूर झाला. तो बिना चर्चेचा कायदा जो मंजूर झालेला असतो तो एका ओळीचा कायदा असतो की एखाद्या कायद्यामध्ये तारीख चेंज करायची आहे, इफेक्टिव्ह डेट चेंज करायची आहे, तर त्याच्यावर सगळ्यांचं एकमत असतं की हा काही महत्त्वाचा विषय नाही आहे आणि म्हणून सगळे मिळून त्याला पास करतात आणि म्हणून तो त्या ठिकाणी बिना चर्चेचा होतो. आणि म्हणून मला असं वाटतं की कायदे करणं, आणि मी आमच्या सर्व आमदारांना देखील सांगतो की कायद्याच्या प्रक्रियेमध्ये आपण जर सहभागी झालो तर ती प्रक्रिया देखील इतकी सुंदर आहे. एखादा कायदा पास करतानाची प्रोसिजर ही जी काही संविधानाने घालून दिलेली आहे ती इतकी बृहद अशा प्रकारची आहे की त्याच्यामुळे कुठली चूक होणं, एखादा घाईघाईने विषय होऊन जाणं, या सगळ्या गोष्टी शक्य नाही आहे.